नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मगदूम अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचं विद्यापीठ स्तरीय परीक्षेत घवघवीत यश. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ आयोजित बीटेक म्हणजे CBCS परीक्षेत डॉक्टर जे. जे. मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय, जयसिंगपूर येथील माहिती तंत्रज्ञान विभागातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. प्रथम वर्षातील कुमार प्रज्वल कुमार रतनकुमार करजंगे या विद्यार्थिनींनी यशवंतराव पांडुरंगराव पवार पारितोषिक व अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी विलास लाड विश्वास लाड हिने उद्योगभूषण शिवाजीराव देसाई पारितोषिक पटकावलं. शिवाजी विद्यापीठाकडून इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. बीटेक CBCS पॅटर्नवरती आधारित आयोजित परीक्षेला एक विशेष महत्त्व आहे. यशस्वी विद्यार्थिनींचा सत्कार ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार प्रसंगी विभाग प्रमुख प्राध्यापक राजेश भारतीय, सौ प्रणोती तामगावे, सौ सीमा बंडगर या उपस्थित होत्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.